नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये कन्यापूजन एकदम साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं, मुलींना कोणत्या भेटवस्तू द्यायला हव्यात, मुलींना कोणते पदार्थ खायला द्यावेत किंवा त्या पदार्थांमध्ये कोणत्या पदार्थांचा समावेश असावा अशी कन्यापूजनाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. नवरात्रीमध्ये देवीची आराधना करत असताना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपण तिची पूजा करत असतो. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण कन्यापूजन हे एक नवरात्रीचं प्राण असल्याचं समजलं जातं. ज्या ठिकाणी नवरात्रीमध्ये कन्यापूजन केलं जातं त्या ठिकाणी अखंड लक्ष्मी नांदते असं समजलं जातं. तर महाअष्टमी आणि महानवमीच्या दिवशी कन्यापूजन केले जाते. प्रसन्न करण्यासाठी लहान मुलींची पूजा केली जाते. कन्यापूजनासाठी तुम्ही दोन वर्षापासून ते नऊ वर्षापर्यंतच्या मुली बोलवू शकता. या कुमारिका असतात. या दिवसांमध्ये या कुमारिकांची पूजा केली जाते, कारण त्यांच्यामध्ये देवीचं स्वरूप बघितलं जातं, कारण त्या मनाने निर्मळ असतात, स्वजळ असतात, निर्दोष असतात आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी तुम्हाला कुमारिकांचं हसून स्वागत करायचं आहे, कारण आपण देवीला कुमारिकाच्या स्वरूपात बघत असतो. त्यानंतर मुलींना आसनावर बसवावं, चौरंग पाट किंवा खाली आसन टाकून त्यावरती बसवलं तरी चालेल. एक परात किंवा ताट घेऊन त्यामध्ये त्यांचे पाय ठेवून स्वच्छ पाण्याने आपण त्यांचे पाय धुवायचे आहे आणि पाय धुतल्यानंतर ते आपल्या पदराने पुसावेत असं म्हटलं जातं. तुमची इच्छा नसेल तर मग तुम्ही एखाद्या रुमालाने पुसू शकता, पण शक्यतो पाय हे पदराने पुसले जातात. आणि हे पुसताना आपण मनामध्ये कोणताही किळसवाणी न ठेवता अगदी मनापासून सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर कुमारिकांच्या पायावरती आपल्याला कुंकुवाने स्वास्तिक काढायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की कन्यापूजन हे आपल्याला यथाशक्ती करायचं आहे. जेवढी आपली देण्याची इच्छा आहे, जेवढी आपली करण्याची इच्छा आहे, तेवढं सगळं करून आपण हे कन्यापूजन करायचं आहे. खरं तर मुलींना देवीचे रूप मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी मुलींना भोजन दिल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. तर कन्यापूजनासाठी आमंत्रित करण्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी निरोप देऊ शकता किंवा मग सकाळी जाऊन त्यांच्या घरी सांगू शकता की तुमच्या मुलीला आमच्या घरी पाठवा म्हणून. पायावरती स्वस्तिक काढल्यानंतर कुमारिकांच्या पायावरती हळदी कुंकू लावायचे आहे. तुम्ही एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा इत्यादी कुमारिका बोलू शकता आणि त्यांचं पूजन करू शकता. पायाची पूजा केल्यानंतर आपल्याला त्या कुमारिकेच्या डोक्यावरती एक चुनरी द्यायची आहे. देवीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. शक्यतो मुलींना लाल रंगाचं वस्त्र तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. जर तुम्ही लाल वस्त्र देऊ शकत नसाल तर प्रत्येक मुलीला लाल रंगाची ओढणी तरी अवश्य द्यावी, त्यामुळे देवी मातेचा आशीर्वादही प्राप्त होईल. त्यानंतर कुमारिकांना हळदी तर कन्यापूजन करायच्या दिवशी मुली यायच्या आधी सगळी तयारी करून ठेवायची. स्वयंपाक, पाणी, जे काही तुम्हाला साहित्य द्यायचं असेल ते सगळं बाजूला काढून ठेवायचं, म्हणजे ऐनवेळी गडबड होत नाही. हळदी कुंकू लावल्यानंतर थोड्या अक्षदा कुमारिकांच्या कपाळाला लावून डोक्यावरती टाकायच्या आणि त्यानंतर मुलींना ओवाळायचं. तुम्ही जर नऊ कुमारिका बोलावल्या असतील तर सर्वांना एकदाच ओवाळायचं, ओळीने ओवाळत जायचं, कारण प्रत्येक वेळी एकेकीचं पूजन करत बसला तर तसं फार वेळ होईल.
त्यामुळे एक गोष्ट प्रत्येकीची एकदाच करायची. त्यानंतर पान सुपारीची सुपारी द्यायची. बऱ्याच ठिकाणी तांबूल दिलं जातं, तर तांबूल अवश्य द्यावं. विड्याचं पान आणि तांबूल दिलं जातं. तुमच्याकडे ती पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच तांबूल द्या. आमच्या भागामध्ये पान सुपारी दिली जाते. त्यानंतर तुम्ही मुलींना जी काही भेटवस्तू देणार असाल, तुम्ही एखादा ला रुमाल किंवा नॅपकिन देऊ शकता. हे नाही दिलं तरी चालेल, पण तुम्हाला जी कोणती वस्तू, एखादं फळ जर द्यायचं असेल तर त्यांच्या ओटीमध्ये दिलं तरीही चालेल. रुमाल, नॅपकिन द्यावा असं काहीच नाही. त्यानंतर एक नारळ आणि एक लाल फूल द्यायचं आहे. आपण ज्या वस्तू मुलींना भेटवस्तू म्हणून देणार आहोत शक्यतो त्या लाल रंगाच्या असाव्या असा प्रयत्न करायचा आहे. आणि नारळ हे एक परिपूर्ण फळ आहे, हे श्रीफळ मानलं जातं, त्यामुळे हे खूप शुभ आहे. तुम्ही जेवढ्या कुमारिका बोलवल्या असेल तर त्यांना सर्वांना नारळ दिला तरीही चालेल, किंवा मग तुमच्या घरामधील एकच कुमारिका तिला फक्त दिला तरीही चालेल, किंवा पुन्हा एका कुमारिकाला दिला तरीही चालेल. त्यानंतर त्यांना एक फळ दिलं, फळ तरी नक्कीच द्यावं. असं मानलं जातं की फळे दान केल्याने तुमच्या चांगल्या कर्माचे फळ अनेक पटीने परत मिळते. केळी आणि नारळ हे सर्वात शुभ फळ मानले जाते. केळी भगवान विष्णूला प्रिय आहे तर नारळ मातेला प्रिय आहे, त्यामुळे या दोघांचेही दान द्यावे. तुम्ही कोणतंही फळ देऊ शकता, पण दोन्ही असेल, केळी किंवा नारळ असेल तर ते मात्र अवश्य द्या. त्याचबरोबर मुलींना भेटवस्तू देताना शक्यतो त्यामध्ये शृंगाराचं साहित्य असावं. आता गजरा हा त्यापैकीच एक आहे. त्याचबरोबर गंधाची बाटली असेल, जसे की आपण कुमकुम टिकली म्हणतो, तर त्या भेटवस्तूंमध्ये शृंगाराच्या साहित्यांचा समावेश असावा. शालेय साहित्य सुद्धा तुम्ही देऊ शकता, पण त्याबरोबरच शृंगाराची भेटवस्तू तरी एक तरी नक्की द्यावी. क्लिप्स, गंध, रबर बँड किंवा नेल पेंट, शक्यतो लाल रंगाचा जास्तीत जास्त यामध्ये वापर करावा. मुलींना ज्या ज्या वस्तू आवडतात ना त्या वस्तू आपण दिल्या पाहिजे. या दिवशी आपण मुलींना एकदम खुश करायचं आहे. हे सर्व साहित्य मुलींना देण्याआधी शृंगाराचं सर्व साहित्य आपण देवीला अर्पण करायचं आणि त्यानंतर मग मेकअपचं साहित्य मुलींना वाटलं तरीही चालतं. मुलींना दिलेल्या मेकअपचं साहित्य थेट देवी स्वीकारते असं म्हटलं जातं. त्यामुळे शक्यतो शृंगाराचं साहित्य आपण यामध्ये द्यावं, जसे की नेल पेंट, बांगड्या, टिकल्या, क्लिप्स अशा प्रकारच्या साहित्याचा समावेश असावा. तर हे वाण देताना आपण त्याला हळदी कुंकू लावायचं आहे, त्यामुळे नारळाला पण हळदी कुंकू लावायचं आहे. या साहित्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग आपण त्यांच्या ओटीमध्ये द्यायचं आहे. हे सर्व साहित्य दिल्यानंतर आपण मुलींना दक्षिणा द्यायची आहे. मग ती तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही मुलींना सर्व दक्षिणा द्यायची आहे. तर कन्यापूजन केल्यावरती बरेच जण मुलींना भोजन देतात, म्हणजे जेवण देतात. जर तुम्हाला शक्य असेल तर मुलींना जेवण मात्र अवश्य द्यावं, नसेल तर मग तुम्ही एखादी खीर त्यांना खायला देऊ शकता किंवा फक्त एखादं फळ जरी दिलं तरी चालेल किंवा दूध साखर देऊ शकता. भोजन त्यांना देणार असाल तर ताटाभोवती छानशी रांगोळी काढावी आणि मग त्यांना ताटामध्ये भोजन द्यावं. मुलींना भोजन देण्यापूर्वी तुम्ही जे काही पदार्थ बनवले असतील त्याचा देवीला आधी नैवेद्य दाखवायचा आणि तुम्ही मुलींना ज्या काही वस्तू देणार असाल त्या सुद्धा आधी देवीला अर्पण करायच्या आणि मग सर्व कुमारिकांना द्यायच्या. कन्या भोजनासाठी बऱ्याच ठिकाणी खीर, पुरी, चणे हलवा अशा प्रकारचं भोजन बनवतात. तुम्ही सुद्धा हेच पदार्थ बनवले असतील तर आधी मुलींना थोडं थोडंसं द्या, एक पुरी, थोडासा हलवा आणि थोडीशी चण्याची भाजी अशा प्रकारचं द्या, जेणेकरून ते वाया जाऊ नये. नंतर लागलं तर अवश्य द्यावं, मात्र देताना थोडं थोडंसं द्या, कारण बऱ्याच वेळी लहान मुलं जास्त खात नाही, त्यामुळे ते वाया जातं. त्यामुळे असं न होता आपण मुलांना जे आवडतं ते पदार्थ बनवायला हवेत. शक्यतो तुम्ही वरण भात किंवा एखादा गोडाचा पदार्थ मात्र अवश्य असावा त्या आहारामध्ये.
खीर आणि वरण भात अशा प्रकारचं जेवण बनवलं तरीही चालू शकतं, जेणेकरून ते मुलांना आवडेल आणि संपेल सुद्धा. मात्र मुलींना प्रसादाच्या स्वरूपात गोड नक्कीच खायला द्यावं. त्यामध्ये तुम्ही रव्याची खीर, तांदळाची खीर, शेवयाची खीर अशा प्रकारच्या खीर सुद्धा बनवू शकता. आपण या सर्व गोष्टी आहेत त्या आपल्या इच्छेनुसार करायच्या आहे. तुम्ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तुम्हाला हव्या तेवढ्या कुमारिका बोलवू शकता. त्यांना बोलवल्यानंतर हळदी कुंकू लावून त्यांना एखादं फळ देऊन शक्यतो केळी द्यावी. एखादं केळी देऊन त्याबरोबर एखादी भेटवस्तू देता आली तर द्यावी किंवा मग एखादी खीर खायला देऊ शकता. दूध साखर पण देऊ शकता आणि मुलींना नमस्कार करून अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा कन्यापूजन करता येऊ शकतं. सर्वात शेवटी सर्व कुमारिकांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. कन्यापूजनात नऊ कन्या आणि एका बालकाची पूजा करणे फार महत्त्वाचे असते. तुम्हाला हे शक्य असेल तर मात्र अवश्य असं करा. तुमच्या सुद्धा घरी दहा वर्षाच्या आतील एखादी कन्या असेल तर तिची सुद्धा पूजा तुम्हाला करायची आहे. पूर्ण विधीनुसार कन्यापूजन केल्यास नवरात्र उत्सवाचे व्रत पूर्ण होते आणि त्याचे फळही तात्काळ मिळते अशी मान्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जमेल तसं यथाशक्तीनुसार तुम्ही देखील कन्यापूजन नक्की करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये कन्यापूजन एकदम साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं, मुलींना कोणत्या भेटवस्तू द्यायला हव्यात, मुलींना कोणते पदार्थ खायला द्यावेत किंवा त्या पदार्थांमध्ये कोणत्या पदार्थांचा समावेश असावा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.